करत आहे. बोधकथेचे नाव आहे आईचे कौतुक पण चुकीचे. एका गावामध्ये संध्या नावाची विधवा आई आपल्या एकुलत्या रवी नावाच्या मुलासोबत राहत होती. संध्या खूप गरीब होती, पण तिचे आपल्या मुलावर खूप प्रेम होते. तिला वाटायचे, माझा मुलगा मोठा होऊन खूप नाव कमवेल. रवी खूप हुशार व खोडकर होता. एके दिवशी शाळेतून घरी येताना त्याने आपल्या वर्गमित्राची रंगीत पेन्सिल चोरली. संध्याने ती पाहिली आणि विचारलं, "कुठून आणलीस ही पेन्सिल?" रवीने हसत उत्तर दिले, "मी ही पेन्सिल माझ्या मित्राकडून घेतली, म्हणजेच चोरली." संध्या क्षणभर थांबली आणि हसत म्हणाली, "वा, माझा रवी किती चालाक आहे. कुणालाही कळलं नाही ना?" रवीला आईचे कौतुक गोड वाटले. त्याने ठरवलं, आईला खुश ठेवायचं आहे तर अजून काही कमाल करायला हवी. त्याचं हे रोजचं वागणं त्याची सवय बनू लागली. दर आठवड्याला वर्गातील मुलांच्या वह्या, डबे व इतर गोष्टी गायब होऊ लागल्या. पण संध्या मात्र अजूनही म्हणायची, "तू खरंच शूर आहेस." वर्षे उलटली. रवी आता तरुण झाला. त्याचं शिक्षण थांबलं, कारण त्याला अभ्यासात रस नव्हता. तो आता गावाबाहेर जाऊन मोठ्या शहरामध्ये चोरी करू लागला. लोकांचे पर्स चोरणे, दुकाने फोडणे व बनावट कागदपत्र तयार करणे काहीच त्यासाठी अशक्य नव्हतं. पण संध्या अजूनही त्याला पाठिंबा देत होती. "माझा मुलगा स्मार्ट आहे, त्याने जग जिंकलं पाहिजे." पण नशीब कायम साथ देत नाही. एका रात्री रवी एका मोठ्या बँकेची चोरी करताना पकडला गेला. कोर्टात त्याच्याविरुद्ध गुन्हेगारी खटला चालला. साक्षी पुरावे पक्के होते. न्यायाधीशाने त्याला मृत्यूदंडाची शिक्षा सुनावली. शेवटच्या दिवशी त्याला विचारण्यात आलं, "तुझी शेवटची इच्छा काय आहे?" तो म्हणाला, "मला माझ्या आईला भेटायचं आहे." संध्याला तुरुंगात बोलवण्यात आलं. ती रवीसमोर थरथरत उभी राहिली. रवी तिच्या जवळ गेला आणि तिचे कान चावून फोडले. सगळे बघतच राहिले. कोणीतरी विचारलं, "असं का केलंस? शेवटच्या दिवशी आईशी असं वागतोस?" रवीने थंड डोळ्यांनी उत्तर दिले, "जेव्हा मी लहान होतो तेव्हा मी पहिल्यांदा पेन्सिल चोरली. तेव्हाच जर आईने मला शिकवलं असतं, चुकी बरोबर ते शिकवलं असतं, तर आज मी इथे नसतो. ती माझ्यावर प्रेम करत होती, पण चुकीच्या गोष्टीचे कौतुक केल्याने मी आज गुन्हेगार आहे, नायक नाही." तात्पर्य, एखादी चूक लहान असो या मोठी, तिचे समर्थन करू नका, अन्यथा त्याचे परिणाम वाईट होतील. धन्यवाद.